किल्ले रायगडावर तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा पार पडतोय. भर पावसात देखील शिवभक्तांच्या उत्साहाला तोड नाहीये. किल्ले रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज तिथीनुसार तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. मात्र या सोहळ्यावर पावसाचं सावट आहे. शिवरा शिवभक्तांकडून राज्याभिषेक सोहळ्याची तयारी केली जाते. मात्र किल्ले रायगड आणि परिसरामध्ये बुधवार दुपारपासूनच जोरदार पाऊस कोसळतोय. होळीचा माळ राजदरबारामध्ये पाणीच पाणी झालाय, त्यामुळे तयारीच्या कामात अडथळे येत आहेत. पावसाबरोबरच रायगडावर धुक्याची दाट चादर देखील पसरलेली पाहायला मिळते. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
Chhatrapati Shivaji Maharaj यांची तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा जो आहे तो रायगडावरती पार पडणार आहे आणि आपण त्याची दृश्य पाहताय. या ठिकाणी Chhatrapati Shivaji Maharaj यांची मेघडंबरी जी आहे ती फुलांनी सजवण्यात आलेली आहे आणि याच सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित असणार आहेत. मात्र त्याआधीच शिवभक्तांची गर्दी जी आहे ती या रायगडावरती उसळून आलेली पाहायला मिळते आणि Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या गळ्यामध्ये आपण एक माळ पाहत असाल, हीच रुद्राक्ष माळ तीनशे सत्तर किल्ल्यांवरची माती एकत्रित करून बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे तीनशे एकावन्न एकावन्नावा हा जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे तिथीनुसार याला महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून सर्वच जे मान्यवर आहेत त्यांना आमंत्रण जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि याच आमंत्रणासाठी देशभरातूनच नव्हे तर सर्वच ठिकाणावरून जे मावळे आहेत, जे शिवभक्त आहेत ते रायगडावरती येण्यासाठी सज्ज झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजेश नाडकरसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, रायगड.
तर आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी देखील याचा आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
राज्याची राजधानी किल्ले रायगडावर आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होत आहे आणि ही आताची दृश्य आपण पाहू शकता या ठिकाणी की एवढं मोठं धुकं असून देखील हजारोच्या संख्येने शिवभक्त जे आहेत जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण Maharashtra तून किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. या ठिकाणी धुक्याचा फार मोठा प्रभाव पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पाऊस देखील अधूनमधून चालू आहे, तरी देखील शिवभक्तांचा जो जोश आहे आणि जल्लोष आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीतच काही वेळातच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हेही या ठिकाणी दाखल होतील आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात होणार आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.